नमस्कार, ग्राउंड झिरो मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. ग्राउंड झिरोचा आजचा पहिला विषय आहे बांगलादेशासंदर्भात. गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशामध्ये लाखोंच्या संख्येने विद्यार्थी रस्त्यावर उतरलेत. आरक्षणाविरोधातील संतापामुळे बांगलादेशात विविध भागात हिंसाचार उसळल्याचं चित्र बघायला मिळतंय. गेल्या पंधरा दिवसांपासून हिंसक आंदोलनं बांगलादेशात सुरूच आहे आणि यामुळे बांगलादेश पुरता हादरलाय. या आंदोलनाचं मुख्य केंद्र बनलेलं आहे बांगलादेशची राजधानी ढाका. हिंसक आंदोलनांमुळे बांगलादेशात संचारबंदी लावण्याची वेळ आलेली आहे. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी संचारबंदीची घोषणा केलेली आहे. मात्र तसं असताना सुद्धा बांगलादेशामध्ये रस्त्यावर उतरून सर्व विद्यार्थी आंदोलन करताना बघायला मिळत आहेत. आरक्षणाविरोधात देशव्यापी आंदोलन अधिक प्रखर बनत चाललंय. या आंदोलनामुळे बांगलादेशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये आतापर्यंत एकशे पाच जणांचा मृत्यू झाला असून अडीच हजारांपेक्षाही जास्त जण जखमी झाल्याचं समोर आलंय. विविध शहरात पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापटी सुरू आहेत आणि परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली आहे. अनेक शहरात लाठी, दांडे आणि दगड घेऊन आंदोलक रस्त्यावर फिरतायत. आंदोलक आता पोलिसांचं बळ आणि कायदा या दोन्ही गोष्टी मानायला तयार नाहीयेत. अनेक ठिकाणी जाळपोळीच्या घटना घडतायत, सरकारी सामानाचा विध्वंस इथं केला जातोय. दरम्यान ही सर्व मुलं इतकी आक्रमक का झालेली आहेत आणि ती कधी शांत होणार या संदर्भात निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन काय सांगतायत ऐकूयात.
श्रीमती हसीना म्हणतायत की तुम्ही आता हे प्रकरण सुप्रीम कोर्टकडे जाणार आहे, तुम्ही सुप्रीम कोर्टच्या निर्णयाची वाट पहा, मला हे नको आहे. परंतु विद्यार्थी ऐकायला तयार नाहीत, त्या वाटाघाटी तयार ला तयार आहेत पण विद्यार्थी त्याकरता तयार नाहीत. ते म्हणतात की पहिले पूर्णपणे हे हा कायदा पूर्णपणे रद्द करा तरच आम्ही तुमच्याशी वाटाघाटी करू शकतो.
तर बांगलादेशात हा संपूर्ण हिंसाचार आरक्षणामुळे निर्माण झालेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने घोषणा केली आरक्षणासंदर्भातली, जिथे सैनिकांच्या मुलांना जवळपास तीस टक्के आरक्षण देण्यात येईल अशी घोषणा केली. मात्र आंदोलकांचं असं म्हणणं आहे की नाही, ज्यावेळेस तुम्ही कुणालाही आरक्षण देताय त्यावेळेस आमच्यावर अन्याय होतोय आणि अन्याय होत असताना तुम्ही मेरिटनुसारच सर्वांना प्रवेश दिला पाहिजे अशी मागणी यावेळेस करण्यात आली. हे सर्व जाणून घेण्यापूर्वी आपण बांगलादेशामध्ये नक्की आरक्षण व्यवस्था नक्की कशी आहे या संदर्भात आधी जाणून घेऊया. तर बांगलादेशात स्वतंत्रता सेनानी म्हणजेच मुक्तियोद्ध्यांच्या मुलांना तीस टक्के आरक्षण देण्यात आलंय. महिलांसाठी दहा टक्के आरक्षण आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यात दहा टक्के आरक्षण निश्चित आहे. जातीगत अल्पसंख्याकांसाठी सहा टक्के कोटा आहे. यात संथाल, पांखो, त्रिपोरी, चकमा आणि खासी या जाती आहेत. तर सर्व आरक्षण जोडून छप्पन्न टक्के इतकं आरक्षण होत आहे आणि अन्य चव्वेचाळीस टक्के आरक्षण अन्य चव्वेचाळीस टक्के मेरिटवर प्रवेश मिळतो. बांगलादेशात हिंदूंसाठी आरक्षणाची व्यवस्था नाहीये.
लक्षात असावं की हे आंदोलनामध्ये सध्या तिथले विद्यार्थी हे सर्वात प्रमुख आहे आणि याचं मुख्य कारण होतं की बांगलादेशमध्ये सरकारी नोकऱ्यांकरता एक प्रकारचं आरक्षण आहे, त्यामध्ये तीस टक्के नोकऱ्या या आहेत बांगलादेशच्या एकाहत्तरच्या युद्धात ज्यांनी भाग घेतला होता त्यांच्याकरता आणि त्यांच्या नातेवाईकांकरता. दुसरं जे आहे तिथे जे हँडिकॅप्ड आहे त्यांच्याकरता रिझर्वेशन आहे, जे शेड्यूल कास्ट आहे त्यांच्याकरता रिझर्वेशन आहे आणि सगळ्या प्रकारची रिझर्वेशन जर आपण ॲड केली तर आपल्याला दिसतं की हे पन्नास टक्क्याहून सुद्धा जास्त आहे.
तर बांगलादेशामध्ये एकूणच आरक्षण व्यवस्था कशी आहे हे जाणून घेतल्यानंतर आता बांगलादेशामध्ये हा संपूर्ण हिंसाचार नक्की का होतोय हे आपण पाहूयात. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात बांगलादेशात हिंसाचार. सार्वत्रिक निवडणुकांनंतर बांगलादेशात हिंसाचाराची सुरुवात. श्रीमंतांना आरक्षण दिल्याने गरीब संतापलेत. बांगलादेशात तीस टक्के नोकऱ्या युद्धवीरांच्या मुलांसाठी राखीव ठेवण्यात येणार आहेत आणि त्यावरूनच हा वाद सुरू निर्माण झाला आणि सैनिकांच्या मुलांना सरकारी नोकरीत आरक्षण नको अशी भूमिका आंदोलकांनी घेतली आहे. गुणवत्तेच्या आधारेच नोकरी द्या अशी मागणी आंदोलकांनी केली आहे.
तर बांगलादेशात हजारो तरुण रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत. आंदोलकाला हिंसक वळण मिळालेलं आहे. आतापर्यंत एकशे पाच जणांचा मृत्यू तर अडीच हजारापेक्षा जास्त जण जखमी झालेत. यामध्ये सरकारी वाहनांचं, मालमत्तांचं मोठं नुकसान होत आहे. बस आणि वाहनांना हा संपूर्ण हिंसाचार थांबावा यासाठी बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी देशाला संबोधित केलं आणि नागरिकांनी शांतता बाळगण्याचं आवाहन शेख हसीना यांनी केलं. मात्र शेख हसीना यांनी केलेल्या आवाहनाचा परिणाम अगदी उलटा झाला. बांगलादेशात पंतप्र बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी देशाला संबोधित केल्यानंतर आंदोलक आणखीनच संतप्त झाले आणि थेट सरकारी वृत्तप्रसारण कार्यालयावरच त्यांनी हल्ला केला आणि ते पेटवून दिलं. त्यावेळेस तिथे साधारण बाराशे कर्मचारी होते. मात्र पोलीस प्रशासनाने हे संपूर्ण सगळं आटोक्यात आणून या सर्वांचे प्राण वाचवले. मात्र शेख हसीना यांनी केलेल्या आवाहनानंतर आंदोलक आणखीनच पेटून उठल्याचं दिसलं.
खरं म्हटलं तर हा रिझर्वेशनचा जो प्रकार आहे हा गेल्या काही वर्षापासून आहे. रिझर्वेशन नको ही मागणी विद्यार्थी अनेक वर्षापासून करत आहेत आणि दोन वर्षापूर्वी श्रीमती हसीना वाजेद ज्या बांगलादेशच्या प्राईम मिनिस्टर आहे यांनी हा कायदा रद्द केला होता आणि रिझर्वेशन हे पूर्णपणे थांबलं होतं. परंतु काही दिवसापूर्वी म्हणजे मागच्याच आठवड्यामध्ये बांगलादेशच्या हायकोर्टनी त्यांनी रद्द केलेला कायदा हा रद्द केला आणि पुन्हा एकदा रिझर्वेशन हे लागू केलं.
दरम्यान बांगलादेशमध्ये आरक्षणाला इतका पेटून विरोध नक्की का केला जातोय जाणून घेऊयात या आंदोलनाची कारणं. तर बांगलादेशात सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाला विरोध. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पाकिस्तान विरुद्ध स्वातंत्र्य युद्ध लढणाऱ्या बांगलादेशात मुक्तियोद्धा म्हटलं जातं. वर्ष एकोणीसशे एकाहत्तरच्या मुक्तीसंग्रामात लढणाऱ्या सैनिकांच्या मुलांना आरक्षण वाढवायला विरोध होतोय. नव्या निर्णयानुसार एक तृतीयांश सरकारी नोकऱ्या मुक्तियोद्ध्याच्या मुलांसाठी आरक्षित आहेत. आरक्षणाविरोधात शहराशहरात युवक आता रस्त्यावर उतरलेत. आरक्षणाची व्यवस्था भेदभावपूर्ण असल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. तर मेरिटच्या आधारावरच नोकरी मिळावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे.
आगीत तेल घातण्याचं काम हे बांगलादेशमधले राजकीय पक्ष करतायत. भारतामध्ये निवडणुका होण्याच्या काही दिवसच आधी बांगलादेशमध्ये निवडणुका झाल्या आणि ज्यामध्ये हसीनाची जी पार्टी आहे अवामी लीग यांचा मोठा विजय झाला. तर आता जे विरोधी पक्ष आहेत त्यांना वाटतं की आता हसीनाच्या विरुद्ध बदला घेण्याकरता हा हिंसाचार घडवणं हे एक मोठं तुम्हाला निमित्त मिळालेलं आहे. परंतु इथले जे विरोधी पक्ष आहेत त्यांची ताकद फारशी जास्त नाही. एक तर खलिदा झिया यांचा बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी म्हणजे बी एन पी आहे किंवा जनरल इर्शाद यांची एक पार्टी आहे, त्यांची ताकद कमी आहे. परंतु ज्यांची ताकद, ज्या संस्थेची ताकद ही जास्त आहे ते आहेत जमाते इस्लामी. ही एक मुस्लिम संघटना आहे आणि यांना पाकिस्तानबरोबर पुन्हा एकदा एकत्र जायचं आहे. यांची ताकद ही पुष्कळ जास्त आहे आणि हे आता आंदोलनामध्ये तेल ओतण्याचं काम करतायत.